नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेट एक्झाम दोन हजार सव्वीस महाराष्ट्र स्टेट इलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे एम एच सेट दोन हजार सव्वीस जी Savitribai Phule Pune University आयोजित करते, याची अधिकृत सूचना प्रसिद्ध झालेली नाही. मात्र मागील वर्षाच्या वेळापत्रकानुसार आपण या ठिकाणी परीक्षेचा अंदाज घेत आहोत. मित्रांनो, आपण पुढची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झाम म्हणजे स्टेट इलिजिबिलिटी टेस्ट बद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण यात तुम्हाला ताज्या अपडेट्स, परीक्षा पॅटर्न, अभ्यासक्रम, निकाल आणि तयारीसाठी टिप्स या मिळणार आहेत. मित्रांनो, परीक्षेची रचना बदललेली आहे, आपण त्याबद्दलची माहिती घेऊया. सेट परीक्षेमध्ये दोन पेपर असतात. एक पेपर असतो जनरल पेपर, त्याच्यामध्ये पन्नास प्रश्न असतात, त्याचे दहा युनिट्स आहेत. त्याच्यामध्ये शिक्षण अभियोग्यता, संशोधन अभियोग्यता, संप्रेषण कौशल्य, गणितीय तर्कशक्ती, लॉजिकल रिझनिंग, डेटा इंटरप्रिटेशन, माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान, लोकशाही शासन व धोरणे, पर्यावरणीय मुद्दे, उच्च शिक्षण प्रणाली याचा समावेश आहे. म्हणजे पेपर एक साठी पन्नास प्रश्न या टॉपिकवरती तुम्हाला, म्हणजे हे दहा युनिट्स आहेत त्याच्यावरती तुम्हाला येणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला पेपर दोन विषयानुसार शंभर प्रश्न आहेत. हा आपापल्या विषयानुसार आहे, म्हणजे तुमच्या पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी जो विषय असेल त्या विषयाला अनुसरून हा पेपर दुसरा असतो. म्हणजे तुमचा पी जीला जर इतिहास विषय असेल तर तुम्हाला इतिहासावरील प्रश्न येणार, मराठी असेल तर त्या अनुषंगाने मराठीचे, हिंदी, इंग्रजी जो कोणता तुमचा विषय असेल स्पेशल सब्जेक्ट त्याच्यानुसार तुम्हाला पेपर दोनचे प्रश्न येणार आहेत. तुम्ही निवडलेल्या विषयावर आधारित प्रश्न विचारले जातील. एकूण गुण तीनशे आहेत, म्हणजे एक प्रश्न हा आहे तो दोन मार्काला आहे, म्हणजे दीडशे प्रश्न असतील आणि तुम्हाला गुण असणार आहे तीनशे. या परीक्षेचा कालावधी आहे तीन तास. ताज्या अपडेट्स म्हणजे काही बदल झालाय ते बघूया. ही आता होणारी आहे ती चाळीसावी सेट परीक्षा आहे, जी पंधरा जून पंचवीस रोजी झाली होती. म्हणजे मागच्या वर्षीची जी झालेली आहे ती पंधरा जून पंचवीसची चाळीसावी सेट एक्झाम होती. आत्ता जूनमध्ये जी होईल ती एक्केचाळीसावी एक्झाम होणार आहे. या परीक्षेचा निकाल झाला असून यामध्ये फक्त सहा पॉईंट एकोणसत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहे. म्हणजे परीक्षा पास होण्याचं प्रमाण खूपच कमी आहे. याची अंतिम उत्तरपत्रिका म्हणजे फायनल अँसर की सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना ई प्रमाणपत्र म्हणजे ई सर्टिफिकेट उपलब्ध करून दिले जात आहे. म्हणजे जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांना ई प्रमाणपत्र मिळत आहे. दोन हजार सव्वीस साठी अभ्यासक्रमात काही सुधारणा झालेल्या आहेत, पण पेपर एक चे दहा युनिट्स हे कायम आहेत. म्हणजे जो पहिला पेपर आहे त्याचे युनिट्स जे दहा आता आपण पाहिले ते तसेच्या तसे ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही.
notification रिलीज. आता आपण परीक्षेच्या अनुषंगाने बघूयात की येणारी जी परीक्षा आहे, म्हणजे जानेवारी जून सव्वीस मध्ये जी परीक्षा होणार आहे, तर त्या परीक्षेचं notification कसं असणार आहे किंवा तारखा काय असतील अंदाजित आपण इथं बघत आहोत. notification रिलीज फेब्रुवारी सव्वीसच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात होण्याची दाट शक्यता आहे. ॲप्लिकेशन फॉर्म सुरू होतील फेब्रुवारी शेवटच्या आठवड्यात, म्हणजे फेब्रुवारी सव्वीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्मला सुरुवात होणारच, कारण यापूर्वीच्या परीक्षांचा पॅटर्न असाच राहिलेला आहे. Last date to apply without late fee, म्हणजे लेट फीच्या आधीची जी लास्ट डेट अप्लाय करायची आहे ते मार्च सव्वीसच्या मध्यावरती असणार आहे, म्हणजे तुम्ही लास्ट फी भरून ॲप्लिकेशन भरू शकता. Last date with late fee March सव्वीसच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये असणार आहे. विदाऊट लेट फी तुम्ही मार्चमध्ये मार्चच्या मध्यावरती आणि ला with last fee he late fee with late fee March सव्वीसच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. Admit card download April May सव्वीसच्या दरम्यान, एप्रिल किंवा मेच्या सव्वीसमध्ये तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करायला मिळतील. आणि एक्झाम डेट टेंटेटिव्हली जून सव्वीसच्या मध्यावर, मागील वर्षी पंधरा जूनला परीक्षा झाली होती, त्यामुळे यंदाही जूनच्या दुसऱ्या आठवड्यात ही परीक्षा होण्याची शक्यता आहे. म्हणजे सेट सव्वीस परीक्षा जून सव्वीसच्या मध्यावर अपेक्षित आहे, पण अचून अचूक तारीख जी आहे ती अधिसूचना आल्यानंतरच निश्चित होईल. या ज्या तारखा आहेत त्या मागील काही वर्षांच्या परीक्षेचा अंदाज जो आहे किंवा परीक्षेचे फॉर्म सुटण्याच्या तारखा, परीक्षा घेण्याच्या तारखा, ॲडमिट कार्ड येण्याच्या तारखा, त्याच्यावरून हा अपेक्षित अंदाज आपण इथं दिलेला आहे की फेब्रुवारीच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये घोषित होईल. नंतर तिसऱ्या आठपासून बाकीच्या फॉर्म प्रक्रियेला सुरुवात होईल फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून आणि मार्चपर्यंत तुम्हाला शेवटची मुदत असणार आहे लेट विदाऊट लेट फी. आणि मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये विथ लेट फी तुम्ही फॉर्म भरू शकता. एप्रिल मे मध्ये तुम्हाला ॲडमिट कार्ड येतील आणि साधारणपणे जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमची परीक्षा असणार आहे. तयारीसाठी टिप्स आहेत. पेपर एक मधील प्रत्येक युनिट व्यवस्थित समजून घ्या. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका नक्की सोडवा. वेळेचे व्यवस्थापन करा, म्हणजे तीन तासात दीडशे प्रश्न सोडवायचे आहेत याचा विचार करूनच तुम्ही अभ्यासाला लागा. विषयानुसार नोट्स तयार करा आणि ई प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करून तपासा. हे तुमच्या तयारीच्या टिप्स आहेत. म्हणजे पेपर एक मध्ये जे युनिट दिलेले आहेत ते युनिटचा पहिला अभ्यास नीट करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये बरेचसेच भाग आहेत, दहा युनिट्स आहेत आणि दहा युनिटचा अभ्यास वेळच्या वेळी होणं गरजेचं आहे. त्यामुळे वेळेचं व्यवस्थापन केलं पाहिजे की तुमचे तीन तासामध्ये दीडशे प्रश्न सोडवून झालेच पाहिजेत. त्यासाठी तुम्हाला मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवून घेणं, त्या टाइममध्ये होते का नाही ते बघणं ते अतिशय गरजेचं आहे. आपापला जो विषय असेल, म्हणजे जो सेकंड पेपरचा जे विषय आहेत आपले स्पेशल विषय, त्याच्यात पण नोट्स तयार करून ठेवणं आवश्यक आहे.
निष्कर्ष काय, तर महाराष्ट्र सेट परीक्षा ही स्पर्धात्मक परीक्षा आहे, पण योग्य तयारी केली तर यश मिळवणे शक्य आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्या तयारीसाठी उपयुक्त ठरेल अशी आमची आशा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण सेट तयारीसाठी महत्त्वाचे प्रश्न आणि त्याची उत्तरे पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा की तुम्हाला कोणत्या विषयाशी संबंधित परीक्षेचा पॅटर्न आणि फॉर्म गरजेचा आहेत किंवा प्रश्नपत्रिका उत्तरासहित तुम्हाला आवश्यक आहे, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं तुम्हाला त्या त्या प्रश्नपत्रिका पुरवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून परीक्षा तारीख डिक्लेअर होण्यापूर्वी तुम्ही अभ्यासाला लागाल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. Thank you for watching and subscribe.